तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
उद्या 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या राज्याचे कृषीमंत्री दत्तामामा भरणे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार भरतजी शेठ शहा आणि ढोले सर आणि सन्मान्य व्यासपीठ आणि बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, आता काल त्यांची विरोधकांची जाहीर सभा कुठं खडकपुऱ्यावर झाली. त्यांनी काय सांगितलं, प्रवीण माने यांनी काय सांगितलं की हनुमान कोकाटेंनी गारटकर दादाला धोका दिला. जर गारटकर दादाने तसा म्हणावा तर हनुमान कोकाटेंनी मला शब्द दिलता, तर दादा जर म्हणलं ना तसं, त्या क्षणाला मी राजकारण सोडून दे. कारण तुम्ही किती खोटं बोलता ही मला आज या माध्यमात दाखवायचं. अहो, ज्या शंकरराव भावनं आपल्याला आधार देण्याचं काम केलं, ह्या माने परिवारा मार्केट कमिटीत आडत दुकान दिलं त्यांना, त्या भावच्या सुद्धा पाठीत खंजीर खुपसण्याचं काम ह्या माने परिवाराने केलेलं आहे. आणि ज्या आदरणीय आपल्या पवार साहेबांनी देशाचा कायदा यांच्या कारखान्यासाठी बदलला, त्यांच्या सुद्धा पाठीत खंजीर खुपसण्याचं काम ह्या माने परिवाराने केलेलं आहे. आणि दुसऱ्याला शहाणपण शिकवतात की ह्याला फसवलं, त्याला फसवलं. मी आयुष्यात कधीच कोणाला फसवलं नाही. शब्द दिला तो फक्त भरणे मामाला कधी दिला मी, दुसरा कधीच आयुष्यात येऊन कोणाला शब्द दिला नव्हता. त्याचं कारण आज मी तुम्हाला उघड करून सगळं सांगतो. आमच्यात एक तुम्हाला सांगतो, फिरता सखाराम आहे. म्हणजे 6 दिवस आठवड्याचं कामाचं असतात आणि सोमवारचा पगाराचा दिवस असतो. 6 दिवस ते सखाराम काय करतो, ह्यांच्यात एक दिवस कामाला जातो, त्यांच्यात एक दिवस कामाला जातो, प्रशांत बापूच्यात एक दिवस जातो, 6 जणांच्यात 6 दिवस कामाला जातो ती सखाराम. आणि 7व्या दिवशी बाजार असतो, 7व्या दिवशी पगार गोळा करायला प्रत्येकाचं, कुणाचं त्यांनी काम कधी पुरं केलेलं नसतं. तसा ह्या प्रवीण माने फिरता सखाराम आहे. किती पक्षांनी बदललं, खासदारकी बसलं, तुम्ही मला सांगा, हा फिरता सखाराम आहे. किती आपल्याला खासदारकीला कुठं, आमदारकीला कुठं, नगरपालिकेला कुठं, आता जिल्हा परिषदला कुठं, पंचायत समितीला कुठं आणि ग्रामपंचायतीला कुठं. तुम्ही ह्या फिरता सखारामचा तुम्हीच पत्रकारांना हिशोब करा. ह्यांनी माझ्यावर टीका करायची, मी जरूर त्यांच्यावर टीका केली, राजकीय दृष्टिकोनातून मी त्यांच्यावर टीका केली, पण त्यांनी खालच्या पातळीवर येऊन माझ्या वैयक्तिक टीका करण्यास त्यांनी काम केलं. अरे गद्दारी मी आयुष्यात कुणासगट मी गद्दारी केलेली माणूस नाही मी. तुम्ही गद्दारी करणार आणि दुसऱ्याला ज्ञान शिकवणार होय. अहो, ह्यांनीच गद्दारी केली. त्यांना वैयक्तिक मी आज त्यांच्यावर आज मी वैयक्तिक बोलतोय. कळसला ह्यांना कशासाठी मारलं होतं, पुण्यात ह्यांनी काय काय उद्योग केले, कुणाचा राजीनामा घेतला, कोणाला फ्लॅट घेऊन दिला, हे त्यांच्या आज वैयक्तिक याच्यावर मी बोलतात. त्याचं कारण असं आहे, उद्या जर त्यांनी माझ्यावर टीका अजून केली तर अजून माझं बंडल आहे ती तसंच शिल्लक ठेवलंय. आज तुम्हाला टेलर धावतोय नुसतं याचा, ह्याचा टेलर आहे, पिक्चर मागच आहे. और अजून मी तुम्हाला सांगतोय, आज ही रुईचा रंगा आणि बावड्याचा बिल्ला कसा गारटकर दादा ह्यांच्या गळाला लागलाय हे मला आज काय माहित नाही. तुम्हाला खरं सांगतो मी, ह्या रंगा बिल्लाने तर यायला लावलंय. काय गारटकर दादाने ह्यांच्यासारख्या नादाला लागाव रंगाच्या आणि बिलाच्या. काय राव, मी आज पोतर कुणाचं नाव सुद्धा घेतलं नव्हतं, पण आज नाव घ्यायची मला पाळी आणली रात्री. आर मी तुझं बी दप्तर लय गोळा केलंय बर का. तू आता मला हे सांगू नको, एका महिलेची फसवणूक केली नलवडे ताय म्हणून इथं उपस्थित असलेल्या त्यांनी इथं माईक पैसे लगेच यावं, कारण त्यांना 20 लाखाला कसं फसवलंय. मी तुम्हाला हे पत्रकारांना खोटं अजिबात बोलत नाही, माझ्याजवळ कागदासहित पुरावा आहे. तुझ्याजवळ जर माझी अपार असेल तर त्या केसमध्ये मी सांगतो, माझा कायदे मात्राचा संबंध नव्हता. त्या जगदाळे याचा मृत्यू जे झाला ती माझ्यापाशी थम्सअप पिऊन गेलेली व्यक्ती होती. ती बाहेरगावच्याच लोकांचं मिटवाय ती माझ्याकडे आलती. त्यांनी 30 लाख रुपये पिपरीच्या एका बोडक्याचं आणि गिरवीच्या पवाराचं आणि गणेशवाडीतल्या घोगड्याचं घेतलं होतं. त्यांनी 30 लाखाचं 60 लाख व्याज केलं. हनुमंत कोकाटेने ती 32 लाखावर मुद्दाच मिटवलं होतं. पण काही प्रवृत्तीने, ह्याच प्रवृत्तीनं माझं त्यात नाव घातलं. पण कोर्टाला बी खरं खोटं कोण आहे ते कळलं. मग त्यांनी रात्री सांगते ती माझ्या व्यापार आहे आणि त्यांचं 306 आणि 307 मध्ये नाव आहे. अरे जर मला कोर्टाने बाहेर फिरून दिलं असतं का, माझं जर 302 मध्ये नाव असतं तर हे तर एवढं तर ह्यांना अक्कल पाहिजे की ह्या ताईचं 20 लाख बुडवलेली व्यक्ती आहे. ह्या ताईचं त्या माने परिवारांनी आणि त्यांच्या भुजबळ म्हणून त्या शेठच्या मेवण्याने ह्यांचं 20 लाखाचं नुकसान केलं. ही आज बिचारी माझी बहीण म्हणलं तरी चालेल, ती इथं आज तुमच्या समोर सगळ्याच्या उपस्थित आहे. आणि जर पत्रकारांना तिचा पेपर बघायचा असेल तर ओरिजिनल ताईजवळ पावत्या आहेत त्या, ज्यांनी पैसे दिले त्यांच्या पावत्या ह्यांच्या जवळ आहेत. त्यांना मी 1 मिनिट बोलून द्या. आणि उद्या येणाऱ्या 2 तारखेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत शेठजी शाह आणि खालचे 20च्या 20 उमेदवार निवडून द्या. एवढंच मी तुम्हाला आवाहन करून माझं 2 शब्दाचं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.